गोव्याला जाणारं पहिलं विमान उड्डाण घेत आहे वेग वाढत आहे काही सेकंदात जमीन सोडेल जमिनीपासून वरती गेलंय वरती गेलंय वरती चाललंय वरनं सोलापूर कसं दिसत आहे जय विजय भी विठ्ठल Linga, दुकारा आकाशातून दिसणारं सोलापूर शहरचं विहंगम दृश्य नऊ जून दोन हजार पंचवीस ऐतिहासिक क्षण विमान आणखीन उंचीवर चाललेला आहे हळूहळू सोलापूर शहर ढगामध्ये गुडूप होताना दिसत आहे सोलापूर शहर मागे पडलेलं आहे विमान गोव्याच्या दिशेने प्रयाण करत आहे